yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जबाबदार कोण? आमदारांनी इथं बोलण्याऐवजी मंत्रालयात आवाज उठवावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी ते Solapur ही तब्बल 850 कोटी रुपयांची आणि 170 MLD क्षमता असलेली Solapur शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी चांगलीच गाजत आहे. पाईपलाईन टाकण्याचे 110 किलोमीटरचे काम महिना अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. तरीही सोलापूरकरांचे जलसंकट किमान दीड वर्ष तरी सुटणार नाही. कारण 66 MLD जलशुद्धीकरण केंद्र ज्या पाकणीमध्ये बांधले जाणार आहे ती जागा वन विभागाची आहे. 16 कोटी रुपयांचे टेंडर महापालिकेने हैदराबादच्या विश्वा इन्फ्रास्ट्रक्चरल यांना मंजूर केले आहे. जागा मिळाल्यानंतर हे काम पूर्ण करण्यासाठी वर्षाचा कालावधी लागणार आहे. अजून तरी ही जागा वन खात्याच्या ताब्यात आहे. जलशुद्धीकरण केंद्राला लागणारी 3 हेक्टर जागा वन खात्याकडून घेण्यासाठी त्यांना त्या मोबदल्यात तेवढीच जागा द्यावी लागणार आहे. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव परिसरात ही जागा देण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रालयात पाठवून 6 महिन्यांचा कालावधी लोटला. याचा पाठपुरावा Solapur च्या आमदारांनी करणे गरजेचे आहे. आता वनविभागाची जलशुद्धीकरण केंद्रासाठी घेतली जाणारी ही जागा 9 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची असल्यामुळे या सर्व प्रक्रियेला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीची मान्यता असणे गरजेचे आहे. त्यामुळे आमदारांनी पाठपुरावा केला तरच जलशुद्धीकरण केंद्राचे काम लवकर सुरू होईल, नाहीतर समांतर जलवाहिनी होऊन देखील याचा फायदा शहरवासियांना होणार नाही हे नक्की. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी आज मतदान. 1.5 कोटी मतदार 699 उमेदवारांच्या राजकीय भवितव्यावर करणार शिक्कामोर्तब. वाल्मिक कराडचे खंडणी प्रकरण, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण, बीड जिल्हा नियोजन समितीमधून 800 कोटी रुपयांची बोगस कामे आदी प्रकरणात अडचणीत आलेले धनंजय मुंडे संसदेत गाजले. सुप्रिया सुळे म्हणाल्या, मुंडेंनी 500 कोटींचा पीक विमा घोटाळा केला, आता केंद्र सरकार करणार चौकशी. पंढरीचे प्रांताधिकारी सचिन इथापे म्हणाले, 65 एकर जागेवर माघीवारी निमित्त 165 दिंड्यांची झाली नोंदणी. Solapur महापालिकेच्या कारवाईचे होत आहे सर्वसामान्य वर्गातून चांगले कौतुक. रस्त्यावर थुंकणाऱ्या 72 जणांना केला 9200 रुपयांचा दंड. श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या निवडणुकीत ओबीसी मतदारसंघातून निवडून आलेले सुरेश फलमारी यांचे संचालक पद बेकायदेशीर असल्याचा जिल्हा सहकार न्यायालयाचा निकाल. फलमारी म्हणतायत, आता हायकोर्टात दाद मागणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Solapur विद्यापीठात उद्योजकता जोपासणे या विषयावर पार पडली राज्यस्तरीय कार्यशाळा. राम रेड्डी म्हणाले, नोकरदार होण्यापेक्षा उद्योजक बना. माघवारी सोहळ्यासाठी पंढरपूरकडे निघालेल्या सोलापुरातील 63 पालख्यांचे आज कुरुलमध्ये झाले गोल रिंगण. मनोज जरांगे पाटील म्हणाले, धनंजय मुंडे यांनीच खंडणी मागायला लावली आणि त्यांनीच संतोष देशमुख यांचा खून देखील करायला लावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाकुंभात संगम स्नान करणार आणि विविध ऋषीमुनींची घेणार भेट. अमेरिकेत अवैध पद्धतीने राहणाऱ्या 205 भारतीयांना अमेरिकन सरकारने लष्करी विमानाने पाठवले पुन्हा भारतात. ट्रम्प सरकारची सर्वात मोठी कारवाई. शासकीय भोगवटदार वर्ग 2 अर्थात B2 सत्ता प्रकारातील जमिनी वर्ग 1 करण्यासाठी मंत्रिमंडळाने डिसेंबर 2025 पर्यंत दिली मुदतवाढ. वादग्रस्त मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याचे प्रकरण नामदेव शास्त्री यांना आले अंगलट. 7 फेब्रुवारी रोजी देहू येथील भंडारा डोंगरावर ठेवण्यात आलेले कीर्तन केले रद्द. ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना पूर्वी 2 महिने मोफत असणारा प्रवास आता केला 4 महिने. कर्मचारी वर्गात आनंदोत्सव. राज्यातील 13 सनदी अधिकाऱ्यांच्या करण्यात आल्या बदल्या. नांदेडच्या जिल्हाधिकारीपदी राहुल कर्डिले यांची नियुक्ती, तर प्रवीण दराडे सहकार सचिव.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
शनिवारी सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात होणार गडीनाड कन्नड सांस्कृतिक संमेलन. Solapur रेल्वे विभागातील विद्युतीकरण 100% झाले पूर्ण. दररोज धावणाऱ्या 105 रेल्वे आता धावू लागले विजेवर. 6 महिन्यांपूर्वी Solapur झेडपीसमोरून काढलेले अतिक्रमण पुन्हा थाटले. Solapur महापालिकेने आज पुन्हा काढले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज बीड जिल्हा दौऱ्यावर. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात ते काय बोलतात याकडे राज्याचे लक्ष. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प पोहोचला 75,366 कोटींवर. आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी यांनी मांडला अर्थसंकल्प.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
ज्या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादीचे पालकमंत्री त्या 15 जिल्ह्यात भाजपने नेमले संपर्क मंत्री. भाजपकडून राबवण्यात येत आहे संघटन पर्व. राज्यात आजवर 98 लाख सदस्यता नोंदणी. 19 फेब्रुवारीपर्यंत 1.5 कोटी सदस्य नोंदणीचे ठेवण्यात आले उद्दिष्ट. कॉपी मुक्त अभियानासाठी पुणे बोर्डाचे कठोर निर्णय. 10वी आणि 12वीच्या परीक्षा केंद्रावर राहणार ड्रोनची नजर. माजी मंत्री रामराजे निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर इन्कम टॅक्सची धाड. आज सकाळी 6 वाजल्यापासून सुरू झाली झाडझडती. Solapur तापू लागले. दररोज दुपारचे तापमान 36 ते 37 अंशांवर. सुरू झाली उन्हाळ्याची चाहूल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.